विशाल, काल तर मोबाईल आणलं होतं नवीन, पण हे काहीच तर काम करत नाही. तुम्हाला कोणी पण पागल बनवतात.
काय? तुझ्या मम्मी पप्पांनाच तर मला लग्नाच्या आधी पागल बनवलं होतं तुझ्यासोबत लग्न करून.
चांगला दिवस येशील.
येतील. इथंच उभं राहशील.
येतील. येतील.
हं. इथं इथं.
राहू दे ना. विशाल, आपले पण चांगला दिवस येशील.
येतील, डबल म्हण.
येतील.
हम्म.
ए विशाल, आपला पण चांगला दिवस येतील.
तुझ्या भाषेत म्हण.
येते.
तुझ्या भाषेत म्हण. येतील, येतील तर म्हणाच लागते शेवटी.
येतील.
हं, येईल म्हणा.
येईल.
हो, स्टार्ट.
विशाल, आपला पण चांगला दिवस येईल ना? हम्म.
हो ना Nivisha, आपले पण चांगले दिवस कुठं ट्रॅफिक मध्ये फसले काय माहित.
विशाल, मला एक सांग, I don't know म्हणलं तर मिनिंग काय?
मला नाही माहित आता.
हा, मी तुला मिनिंग विचारत आहे, काय नाही काय नाही म्हणत आहे. सांगा ना मिनिंग.
तुला सांगत आहे ना, मला नाही माहित. तुला मिनिंगच सांगत आहे, मला माहित नाही, मला माहित नाही.